श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर येत्या मंगळवारी आहे नागपंचमी आणि या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप धार्मिक महत्त्व आहे. यावेळी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी शुभ मुहूर्तावर नागाची पूजा केल्याने भक्ताला विशेष लाभ होतो. त्याचसोबत जीवनातील अनेक समस्या दूर होतात. या दिवशी बरेच लोक उपवास देखील करतात. तसेच नागपंचमीच्या दिवशी बहिणी भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी उपवास ठेवतात. यंदा ही नागपंचमी मंगळवारी एकोणतीस जुलै रोजी असणार आहे. यावेळी नागाची पूजा करण्यासाठी शुभमुहूर्त हा सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटे ते आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असेल. एकूण पूजेसाठी कालावधी दोन तास त्रेचाळीस मिनिटे एवढा आहे. मग तुम्ही या काळामध्ये पूजा ही करू शकतात. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा अर्चा करण्यासाठी व्रत, वैकल्य आणि सण साजरे करण्यास सुरुवात झाली. तसंच देवदेवतांच्या प्रतीकांची पूजा करण्यासोबतच या दिवशी उपवासही केले जातात. नागपंचमी सुद्धा असाच एक पर्व आहे. नागाला शंकर देवाच्या गळ्यातील हाराचं स्थान आहे, तर साक्षात भगवान विष्णूंची शय्या म्हणूनही नागाला स्थान आहे. लोकजीवनातही भारतीयांचं नागाशी पूर्वीपासून दृढ नातं आहे. याच कारणामुळे नागाची देवता म्हणून पूजा केली जाते. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात अगदी शेतीच्या अवजारांची पूजा करण्याचीही प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणून संबोधलं जात असल्यामुळे नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. आता या नागपंचमीच्या दिवशी आपण उपवास कधी करावा, तसेच हा उपवास आपण कधी सोडायचा आहे, उपवासाला कोणते पदार्थ खाऊ शकतो, कोणते पदार्थ खाऊ नये, तसेच उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या marathi यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरावरती भोलेनाथांची कृपा देखील राहील. आता या नागपंचमीच्या दिवशी अगदी काही स्त्रिया या नागचतुर्थीच्या दिवशीच उपवास करत असतात, म्हणजे श्रावण सोमवारच्या दिवशीच आपल्याला उपवास हा करायचा आहे. अगदी दिवसभर आणि रात्री देखील उपवास केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि नागदेवतेची पूजा केल्यानंतर म्हणजेच वारुळाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपवास करायचा आहे. तसेच हा उपवास करताना आपल्याला काही नियमांचे पालन देखील करायचं आहे.
नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये असे देखील म्हणतात. मग आता या दिवशी जर तुम्हाला काही भाजी बनवायचीच असेल तर ती अगोदरच्या दिवशीच तुम्ही अगदी निसून ठेवू शकता. मग मेथीची भाजी बनवू शकता, शेपूची भाजी बनवू शकता. ज्या भाज्या कापाव्या लागत नाही तर अशा भाज्या आपण या दिवशी बनवायच्या आहे. पण या दिवशी चुकूनही ज्या भाज्या कापायला लागतात म्हणजे बटाटा असेल किंवा अगदी इतर कोणत्याही भाज्या कापायला लागत असतील तर त्या भाज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही. आता आपण या रूढी परंपरा मानत नाही, पण आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची की नागपंचमी असली की काही चिरायचं नाही किंवा कापायचं नाही. काही तर ठिकाणी अगदी नागपंचमीच्या दिवशी चूल देखील पेटवली जात नाही. तसेच काही ठिकाणी तव्याचा वापर देखील करत नाही. आदल्या दिवशी ताव बाजूला ठेवून दिला जातो. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खातात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाही. आता या नागपंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण वारुळाची पूजा करायची आहे. मग वारुळाची पूजा करणे जर आपल्याला शक्य असेल, तिथे जाणे शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन पूजा करा किंवा अगदी तुम्ही घरीच पूजा केली तरी पण चालेल. एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती आपण नागाचे चित्र काढायचे आहे. मग तुम्ही तांदळाच्या साहाय्याने नागाचे चित्र हे काढू शकता. तर आपण नाग, नागिन आणि त्यांच्या दोन पिल्लांची चित्रही काढायची आहे. आता जे काही तांदूळ वापरणार आहोत तर ते तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण दूध, लाया, अगाडा, दुर्वा वाहून पूजा करायची आहे. आता या दिवशी अगदी पाच पत्री देखील ठेवली जाते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही ही पूजा करू शकता. त्या नागदेवतांची पूजा करून त्यांना अगदी दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य देखील दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यांपासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड तयार केली जाते. नागपंचमीच्या दिवशी आपण झोका देखील आवर्जून हा खेळायचाच आहे, कारण की झोका जसा जसा पुढं जातो तसतशी आपल्या भावाची प्रगती होते असे म्हणतात. आणि झोका झोका जसा जसा मागे येत जातो तसेच आपल्या भावावरती जे काही संकट येत असतात तर ते दूर होत असतात. त्यामुळे अगदी या दिवशी तुम्ही पाच झोके खेळू शकता किंवा अगदी पाच झोके जमले नाही तर कमीत कमी एक झोका तरी आपण या दिवशी खेळलाच पाहिजे. यामुळे आपल्या भावाची प्रगती होते. तसे जेव्हा आपण नागपंचमीचा उपवास करणार आहोत तर त्या अगोदरच्या दिवशी आपण कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यामुळे कांदा लसूण हा चुकूनही खायचा नाही. तसे तर श्रावण महिन्यामध्ये भरपूर महिला व पुरुष कांदा लसूण हा वर्ज्य करत असतात. तसेच मच्छी मटण देखील याचे सेवन देखील आपण करायचं नाही. नागपंचमीच्या अगोदरच्या दिवसापासूनच आपण हे सर्व टाळायचं आहे.
तसेच घरामध्ये काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, तर त्यांना देखील आपण सांगून ठेवायचं आहे. कारण की अगदी त्या व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये मांसाहार करून आल्या आणि नंतर आपण पूजा सेवा केली तर आपल्याला पूजेचे फळ देखील मिळत नाही. तसेच आपण देखील पापाचे भागीदार होत असतो, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे वादविवाद देखील करायचा नाही, यामुळे देखील घरामध्ये नकारात्मकता ही पसरत असते आणि त्यानंतर आपण जर पूजा करायला बसलो तर आपले संपूर्ण लक्ष त्याकडे असते. तसेच नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही आपण वांग्याची भाजीही बनवायची नाही. आता आपल्याला जरी उपवास असला तरी घरामध्ये लहान मुलं असतात तर ते उपवास करत नाही, तर त्यांच्यासाठी देखील आपण वांग्याची भाजीही बनवायची नाही. तसेच जमिनीखाली ज्या काही भाज्या येतात तर त्या भाज्यांचे सेवन या दिवशी आपण करू नये. मग मुळा असेल, गाजर असेल किंवा कांदा लसूण असेल याचे सेवन आपण चुकूनही करायचे नाही. मग या नागपंचमीच्या दिवशी आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा उपवास सोडताना देखील आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. मग तुम्ही गोड पदार्थ खाऊन उपवास हा सोडू शकता. काही ठिकाणी पुरणाचे दिंड देखील नैवेद्य म्हणून दाखवला जातो. तुमच्या इकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही देखील पुरणाचे दिंड हे बनवू शकता. आपण या दिवशी पुरणपोळी बनवली तरी पण चालेल किंवा तुम्ही तांदळाची खीर देखील उपवास सोडण्यासाठी बनवू शकता. पण महिलांनी या दिवशी उपवास हा करायचाच आहे. हा उपवास जर केला तर आपल्या पूर्ण परिवाराचे रक्षण होत असते. तसेच या नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचं आहे. नागपंचमीच्या दिवशी महिलांनी केस चुकूनही कापू नये किंवा अगदी केस देखील विंचरू नये असे देखील म्हणतात. या दिवशी आपण मोकळे केस सोडायचे नाही. आपण केसांची वेणी बांधू शकता, पण आपण या दिवशी केस विंचरायचे नाही. अगदी अगोदरच्या काळापासून ही पद्धत चालू आहे. तुमचा देखील त्या गोष्टींवरती विश्वास असेल तर तुम्ही देखील या दिवशी केस हे चुकूनही कापू नका किंवा केस देखील विंचरू नका. तसेच या दिवशी शेतीची कामे देखील केली जात नाही. शेतामध्ये नांगर हा चालू नये असे म्हणतात, कारण की पावसाच्या दिवसामध्ये नाग हे शेतामध्ये लपलेले असतात. अशा वेळेस कोणत्याही प्राण्याची आपल्याकडून हत्या होऊ नये यामुळे आपण या दिवशी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडामध्ये देखील साप लपलेले असतात. तसेच या दिवशी अगदी सुई धागा देखील वापरला जात नाही. मग आपल्या घरामध्ये जर शिलाई मशीन असेल तर त्याचा वापर आपण करत असतो, तर नागपंचमीच्या दिवशी आपण त्याचा वापर चुकूनही करायचा नाही. अगदी दुसऱ्या दिवशी तुम्ही शिलाई मशीनवरती काम करू शकता, पण नागपंचमीच्या दिवशी आपण हे टाळायचं आहे. नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे देखील आपण टाळायचं आहे. तसेच या दिवशी घरातील कोणत्याही महिलेने उपवास केला तर घरातील इतर कोणत्याही पुरुषाला किंवा अगदी महिलेला सर्पदंश होत नाही, म्हणून नागपंचमीचा उपवास हा प्रत्येक महिलेने करायचा आहे. तसेच या दिवशी पिवळे धागे देखील बनवले जातात.
आता हे धागे बनवण्यासाठी पांढरे सूत किंवा अगदी पांढरा दोरा घ्यायचा आहे. तो पाच पदरी किंवा सात पदरी करायचा आहे आणि त्याला हळद ओली करून त्यामध्ये ते भिजत ठेवायचे आहे. हे दोरे वारुळावरती पूजा करताना ठेवायचे आहे आणि नंतर मग ते घरी येऊन घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हातावरती बांधायचे असतात. यामुळे कुणालाही कधीही सर्पदंश हा होत नाही व नागदेवतेचा आशीर्वाद देखील आपल्यावरती सदैव असतो. नागपंचमीचा उपवास का करतात, तर असे म्हणतात की सत्येश्वरी देवीमुळे हा उपवास केला जातो. तर सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरचा अकस्मात मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया उपवास करू लागल्या. तर नागपंचमीला आपल्याला काही पदार्थ खायचे नाही, तर ते म्हणजे नागपंचमीला जांभूळ व फणस खाऊ नये. हे दोन फळे आपण या दिवशी चुकूनही खायचे नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.